तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज मुंबईच्या मराठ्याने केले पण मग आता ते सहकार्य करायला लागले त्यांनी परवानगी दिली तर आपण काय सहकार्य करायचं ठरलं फक्त त्यांच्या रस्त्यावरच्या मुंबईची जाम झाली ती रस्त्यावरच्या गाड्या काढून मुंबई मोकळी करा त्याच्यामुळे तुम्ही गाड्या काढून सुरक्षित ठिकाणी ग्राउंड वर लावा तुम्हाला रेल्वे नाही तो याला पाचच रुपये आंदोलकाला फुकटे मग तुम्हाला समजून घ्या नुसऱ्या टाळायला का ठोको काय रे बोलायला लागले की तर पोर अर्थ आहे ना तुम्ही सुरक्षित ठिकाणी गाड्या लावल्या तुमचं सामान सुरक्षित ठिकाणी राहील तुम्ही मुंबईत दर्शन घेऊन आले किंवा आंदोलनात आले गाडी सुरक्षित तुम्ही सुरक्षित राहता म्हणून सुरक्षित ठिकाणी न्याय म्हणून शेतीचे पोर शांत बसा म्हणून सांगितलं दुसऱ्यांदा पुन्हा सांगतो त्यांना म्हणा शांत बसा तुमच्या गाड्या मैदानावर लिहून लावा गरीबांच्या पोरांनी मैदानावर लावल्या तुला जर माझा असं तर तू आहे गावकर दिना जा दिनानगर मराठीत वाटलं करू नको तुमच्या कुणी वळखीचा असले त्यांना मराठी जाऊन सांगा इथले जेवढे पोर आहेत तेवढ्या पोरा सांगतो ही ही काही पैदास गोंधळ हो घालणार हे यांना मराठी मोठे हो वाटत नाही तुम्ही गोंधळ कधी घालाव सरकारने अडचण आणल्यावर किंवा मी आंदोलन सोडून गेल्यावर मी जाग्यावर ठामी तुम्ही गोजर जाता म्हणजे तुम्ही मारलेले अवलानी दिसतात तुमच्या तुम्हाला मोग मराठ्याचं करायचंय करायचं करण्याचं आहे कोण मी जर तिथे आलो ना तर त्याला सुद्धा देणार नाही त्याला ठेवा तुमचं कोणी त्याला मला आठ दहा मिनिटात ते मोकळं कर लवकर सरकार ऐकत नसल्यावर त्या गोष्टी मी आंदोलन सोडून गेल्यावर त्या गोष्टी विनाकारण त्याचं कारण सांगतोय बोलायचं शिएष्टी पशे पंचवीस तीसच जणू येत माकड त्याच्यामुळे आपल्या अठरा किलोमीटर लोक लो थांबले तिथे यायचे दोन टक्के सुद्धा लोकांना दिलं अठ्याण्णव टक्के बाहेर येत आणखी या मुंबईत यायचे भंगारपोरामुळं कोणी दे त्या जण ते सरपंच सांगायला गेलं त्याला उलट बोललं याचा अर्थ आपल्यातलं नाही कारण सरपंच सगळ्या महाराष्ट्रातल्या जवळपास लोकांना आंदोलक ते माघारी कोणता ते आपल्या आंदोलनातला नाहीये आणि आंदोलनात असलं ते एक मिनिटात म्हणलं असतं गाडी तुम्ही सांगता तिथं लावतो तुम्हाला गोडीत बी आरक्षण द्यायचं सांगितलं आणि दगड मारले तरी आरक्षण पाहिजे मग तुम्हाला प्रेमान देतो ना गोडीत तुम्हाला काही गरज येतात हे उपस्थित कुठं नाही करणारे मायावर मनाची वेळ येऊ वेळेला बर का ते आमचे नाही हे मायावर आणखीन वेळेला का मी आणखीन तसं म्हणलेलं नाही गरीब श्रीमंत सगळे आंदोलन आहेत त्या सी एस टी बसी कोणाच आहेत ते पटापाटा वळखा त्याला सांगा गाड्या तिकडे देऊन लाव नुसतं रोड झोपत देऊन त्याचे दोघा झाले टाकलेले म्हणजे म्हणते ना मला माहित नाही खोटी माहिती असू शकते त्याला हे बदनाम करायचं पण ते खरं असेल तर ते इतक्या तो परत येत आहे म्हणजे राबत नाहीच म्हणून त्याला मला लवकर गाड्या काढ मी जर मग लोक खोलून पुन्हा एकदा काय करा आपल्या माऊली दोन चार जण शेष्ठ जा सरपंच श्रेष्ठ जा बोल ती माउले सात आठ जण जा तिथ जा जा आपले जाऊले पुढे तुम्ही सातारा वाले तुम्ही पण जा तुमच्या असेल तुम्हाला सगळ्या जिल्ह्यात एक एक पोर गजा आहे तिथं कोणत्याच जिल्ह्यातलं माल दे प्रत्येक जिल्ह्यातला एक एक पोरगाजा जास्त जाऊ नका बोले ना, ना समजून सांगा काकडे का तुम्ही पण जा

मला बोलायला उगत्रास देऊ ना काय तुम्ही उद्यापासून बोलता येणार नाही मला तुम्ही काय पाहतो मला त्यांनी नाही ऐकलं मग बघू ना सरकार सहकार्य करते दर तुम्ही म्हणतो पाहतो हे शंभर टक्के तातख नाही